ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
का? हा, यांना एक कुठे सगळ्यांना विचारलं, श्रद्धा मॅडमला विचारलं, लेंगरेकर साहेबांना विचारलं, जनरलला विचारलं, बाबा यांना ऑर्डर दिली कोणी? ते कोण पण येणार नाही, डॉक्युमेंट्स हात लावून एंट्री करणार काय? बाकी ऑर्डिनरी माणूस येत असेल 10 वेळा प्रश्न विचारतात त्याला. I card आहे ना आपल्या महानगरपालिकेने, बाबा हा ठेकेदार आहे किंवा तो 4 ऑपरेटर आहे, असं कुठेच काय नाही पेपरावरती. मग हे लोक आले कसे सगळे? कुठे आहे रे रंगारी? तर रंगारीला बोला इथे. कुठे आहे रंगारी? घेणं देणं नाही. आम्ही तर व्हिडिओ काढलाय, आलेच कसे ते गेटवरून आतमध्ये? आचारसंहिता घरोघरी मशनी देतात आहे तुम्ही लोक, घरघंटी देतात आहे,
गपचूप काम चालू आहे.
घेऊन बरोबर फॉर्म पाठवता तुम्ही लोक, घरघंटी आणि मशीन बॅकअप करून ठेवलं त्या लोकांनी आणि सगळे जाऊन वरती स्टाफ वरती तिथे. हा, तर ते बोलले नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर जाधव साहेबांना विचारलं,
तसंच आहे काय?
मग बिझनेस प्रायव्हेट माणसं आणि पक्ष, आम्ही बोलल्यानंतर सगळे गुम झाले. ते बोलतात जो तो आम्हाला माहिती नाही. माहिती नाही म्हणजे होतं कसं?
आचारसंहिता लागू असताना देखील उल्हासनगर शहरात घरघंटी आणि शिलाई मशीनचं वाटप सुरू असल्याचा प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे उल्हासनगर महापालिकेत हा सर्व भोंगळ कारभार सुरू असून महापालिका आयुक्तांना याची साधी कल्पना नाहीये. या सर्व प्रकाराची पोलखोल मनसेनं केली आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत उल्हासनगर शहरातील 3000 पेक्षा अधिक नागरिकांना लाभार्थी ठरवून शिलाई मशीन आणि घरघंटी देण्याचं ठरवलं आणि प्रांत कार्यालयाच्या पटांगणात कार्यक्रम देखील झाला. परंतु लोकसभा निवडणूक घोषणा झाल्यानं सर्वत्र आचारसंहिता लागू झाली आणि वाटप बंद झालं. परंतु असं असताना उल्हासनगर शहरात आचारसंहितेचा भंग करून थेट उल्हासनगर महापालिकेत बिझनेस सोल्युशन या कंपनीचे कर्मचारी या ठिकाणी येऊन थाट मांडून बसून आहेत. एवढंच नाही तर त्यांच्या सोयीनुसार शिलाई मशीन आणि घरघंटी वाटप देखील करतायत. याविषयी मनसेनं पोलखोल केली असून सत्ताधारी आपल्या सोयीनुसार वाटप करत असल्याचा आरोप मनसेनं केलाय. दरम्यान मनसे गुन्हा दाखल करण्याची मागणी करतेय.
म्हणजे केंद्र सरकारमार्फत एक योजना होती घरघंटी आणि शिलाई मशीन वाटपचं. त्या अनुषंगाने आम्ही पण सर्व उल्हासनगर शहरातून आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी फॉर्म्स भरले, त्याचा लकी ड्रॉ झाला, सगळं सिस्टम होती. आणि त्याच्यानंतर एक आचारसंहिता लागली गेली आणि कुठेतरी आयुक्तांनी सांगितलं की प्रक्रिया थांबवा.
पण त्याही नंतर एका विशिष्ट पक्षाचे जे नगरसेवक आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांच्या घरून किंवा त्यांच्या कार्यालयातून मशीन आणि घरघंटी जे लाभार्थी आहेत त्यांच्या घरोघरी देण्यात आले. म्हणजे कुठेतरी आचारसंहितेचा भंग आहे. आणि त्याच्या पलीकडेही की एक जी कंपनी आहे बिझनेस सोल्युशन, आमच्या माहितीप्रमाणे त्याचा काही स्टाफ ह्या महानगरपालिकेच्या सेकंड फ्लोअरला निवडणूक विभाग आहे, त्या विभागामध्ये तिथे बसून 10 ते 12 स्टाफ बसून डेटा एंट्री करताय, ते सगळे फॉर्म हाताळत आहे की अशा हा स्टाफ ज्याला महानगरपालिकेने कुठेही नियुक्ती केलं नाही, मग हा स्टाफ आला कसा, हा कोणाच्या सांगण्यावरून आला, ह्याची मेन चौकशी आयुक्त साहेबांनी करावी. आणि आयुक्त साहेबांनी ह्याच्यावरती म्हणजे सखोल चौकशी करून ज्या अधिकाऱ्यामार्फत हे आले असतील किंवा जे उजवे डावे काय असतील त्या पक्षाचे, त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल करावा की जेणेकरून महानगरपालिके म्हणजे रामभरोसे आहे का, कोणी यावं, कुठेही बसावं, कुठेही काही हाताळावं आणि एंट्री करावी. तर आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आयुक्त साहेबांना विनंती आहे की
मशीन आणि चक्की कुठे वाटप करण्यात आले, कुठे वाटप करत
ही जी मशिनरी चक्की आहे, पहिले 29 नंबर शाळा, त्याच्यानंतर सरस्वती शाळा, अंबिका, त्याच्यानंतर गुरुद्वारा, असे अनेक ठिकाणी जिथे जिथे त्या विशिष्ट नगरसेवकांचं प्राबल्य आहे त्यांच्या त्यांच्या कार्यालयातून त्यांच्या
म्हणजे पालिकेची मुख्य जागा वापरण्यात आली होती
हां पारेख आणि मुख्यालयातून पण वाटलं गेलं रात्री 11 वाजता. अरे अशी काय इमर्जन्सी आहे की रात्री 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता तुम्ही वाटता आचारसंहितेमध्ये?
आचारसंहिता.
म्हणजे कुठेतरी म्हणजे आचारसंहितेचा भंग तर आहेतच. आम्ही तर माननीय कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत आणि संबंधितांवरती कारवाई करण्यासाठी त्यांना आम्ही सांगणारच आहोत. पण आयुक्त साहेबांनी या जो स्टाफ इथे आला आणि कोणामार्फत आला त्याच्यावरती कडक कारवाई करावी आणि फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी त्यांना आम्ही ठणकावून विनंती करत आहोत.
याविषयी महापालिका आयुक्त अजित शेख यांनी आचारसंहिता लागू असल्यानं महापालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारचं साहित्य वाटप केलं जात नसल्याचं सांगितलंय.
देखिए, शासन की तरफ से अपने को कुछ फंड मंजूर हुआ था और उसके अनुसार कुछ सिलाई मशीन, घरघंटी वगैरह लोगों को, जो पात्र व्यक्ति थे उनको देने के लिए प्रक्रिया हमने शुरू करे थे। लेकिन जब से ये इलेक्शन की प्रक्रिया शुरू हो गई है, ये हमने पूरा स्टॉप किया है, क्योंकि इलेक्शन जब कोड ऑफ कंडक्ट होता है तो उसमें ये इस प्रकार का जो वाटप है वो नहीं कर सकते। ये इसका मैंने हमारे अधिकारियों के साथ मीटिंग भी लिया था, अधिकारियों को मैंने सूचना भी दिया है और जो कोई वाटप कर रहे हैं, मुझे उसके बारे में जानकारी नहीं है, क्योंकि आज कुछ मनसे के पदाधिकारी आए थे, उन्होंने अभी कहा है। मैंने मेरे अधिकारी को बोला है कि इसकी इमीडिएटली छानबीन करो, लेकिन महापालिका की तरफ से ये वाटप नहीं हो रहा है और हमने किसी को इलेक्शन के बाद कोई घरघंटी भी नहीं दिया है, कोई सिलाई मशीन भी नहीं दिया है और इसमें महानगर पालिका का कोई रोल नहीं है।
तो हमें इसे कई सारे फोन आ रहे हैं महिलाओं के लिए, महिलाओं के कि कब ये घरघंटी उन्हें मिलेगी और किस प्रकार से मिलेगी, कब ये सिलाई मशीन मिलेगी, किस प्रकार से मिलेगी, कब मिलेगी, हमारी जनता आपसे जानना चाहेंगे सर।
देखिए, जैसा मैंने आपको कहा कि ये प्रक्रिया शुरू की गई थी, लेकिन जैसा इलेक्शन लग गया है तो स्टॉप किया गया है. अभी जब इलेक्शन प्रक्रिया है तो मैं इस पर कोई कमेंट नहीं करूंगा, लेकिन इलेक्शन प्रक्रिया में हम किसी भी प्रकार का वाटप नहीं कर सकते और नहीं करेंगे, ये मैं सभी को मैं आह्वान कर रहा हूँ.
मग हे साहित्य महापालिकेतून दिलं जातं कसं? यात महापालिका अधिकारी इन्व्हॉल्व तर नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.